3 जून ते 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 तुमच्या ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचणार आहे.
हां. कुठं कुठं पाऊस होणार आज?
सगळीकडेच होणार आहे महाराष्ट्रामध्ये. 3ला सुरुवात, म्हणजे खरं तर ना 1 तारखेला रात्रीला मुंबईला सुरुवात होईल.
1ला मुंबई.
कोकणपट्टीला 1लाच सुरुवात होईल आणि 2ला मुंबईत तुमच्या याच्यापर्यंत येईल पुणतांबा.
बर.
हे 3 मात्र तुमच्या नगर जिल्हा खूप पाऊस पडणार यावेळेस मध्ये ना. वडी नाले वाहतील.
नगर जिल्हा पूर्ण.
हे 3 ते 9 मध्ये तुमच्या वडी नाले दोनदा वाहतील बघा.
हो. कोणता? नगर, नाशिक, पुणे, औरंगाबाद.
नगर, नाशिक, पुणे, बीड, बीड, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, बीड, परभणी, जालना, नांदेड, संभाजीनगर, धुळे, जळगाव, नाशिक आणि बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली,
म्हणजे हे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र सगळं कोकणासह कवर 9 तारखेपर्यंत.
सगळं सगळं सगळीकडं सगळीकडं. आणि याच्यावर पेरण्यात लागतील बघा.
चालेल ना, 9 तारखेपर्यंत झालं तर येतो तुम्हाला भेटायला.
ही सगळ्यात महत्त्वाची गुड न्यूज आहे बघा.
चालेल चालेल, लगेच तुम्हाला भेटायला येतो मी.
हॅलो, जमलं तर मी 2 तारखेला मी काय करतो, तिकडे जाणार आहे लग्नाला.
हां, तुम्ही आले का? बर.
आपले हे आहे ना कारखाना आहे ना आपला इथं
कुठला?
विघ्न, त्यांचे ते
हां, विघ्नहरला. हो हो,
लग्नाचा प्रोग्राम आहे तिकडे संचालक त्यांच्या शिंदे साहेबाच्या.
चालेल ना मग. शिर्डी मार्गे जाणार आहे.
तर मग मी येतो आणि पाऊस पण घेऊन येतो सोबत.
ओके ओके, या शिर्डीला भेटू 2 तारखेला, काय अडचण नाही.
हो, 2 ते शिर्डी पण खूप पाऊस पडणार आहे बरं का. शिर्डीवाल्याला सगळ्यांना सांगा, शिर्डी, कोपरगाव म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस सगळ्यात महत्त्वाचा पाऊस.
चालेल चालेल चालेल. भरपूर पाऊस, वादळ वारा राहणार आहे का, विजा वगैरे?
वारं, पाऊस, विजा, सगळ्याच गोष्टी.
भरपूर पाऊस होणार.
हो,
2-3 इंच, 4 इंच.
ईदभर ओल जाईल.
बरं बरं, चालत चालत, ओके.
मुद्दाम काय केलं आधी म्हणलो तुम्हाला एक कळवत, कारण की ना सगळ्यांना म्हणजे सगळे शेतकरी सतर्क राहते.
चालत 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 चालत, ओके. चालत, सर्वांना SMS करतो.
सांग.
ओके, धन्यवाद.
आणि ऊसावाल्याची खूप आनंदाची बातमी.
चांगली गोष्ट आहे ना, कारखान्यानं आम्हाला ऊसाची गरज आहेच ना पुढच्या वर्षी.
आणि म्हणजे कसं पहिल्याच पावसामध्ये ना ऊस लगेच तुमचे हिरवेगार होणार.
खोडवे जातील, सगळं होईल.
याच्यात कसं आहे नायट्रिक ऑक्साईड
कापूस कापूस लागवड होईल.
सगळ्याची पेरणी लागते, कारण की दररोज वेगवेगळ्या भागात असा पाऊस पडणार आहे.
चालत चालत. आता कसं टेम्परेचर एवढं आहे ना, पावसाची अत्यंत गरज आहे आता.
आणि हे कसं असतं ते वारं बघा, मी म्हणलो होतो ना 1 तारखेला वारं बंद होणार आहे.
हो हो, बंद झालं, कमी झालं, आज कमी झालं, बरोबर आहे.
आज थोडं कमी झालं असेल बघा स्पीड झालं ना.
हो हो
आणि आणखीन एक सांगतो आपला निसर्गाचं कारण.
हो
उद्या 1 तारीख आहे ना, उद्याच्या रात्रीला बघा आज लाल आभाळ होईल, नसतं एखाद्या आजच होईल रात्रीच्याला
हो. आज आणि उद्या रात्री.
होईल लाल आभाळ. वाटल्यास फोटो काढून ठेवा बघा 3 दिवसात पाऊस येतोय का नाही.
चालेल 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 चालेल
हे आता एकदा मुद्दाम बघाच तुम्ही.
चालेल चालेल चालेल. आले का तुम्ही?
कोणतं?